नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे काल रात्री ठाण्यामध्ये घोडबंदर येथे आग लागलेली आणि या आगीची माहिती मिळताच फायर ब्रिगेडची टीम देखील आलेली आणि ही जी आग होती ही ब्ल्यू रूफच्या परिसरामध्ये लागलेली, ब्ल्यू रूफ क्लबमध्ये लागलेली. तर त्या संदर्भातच ब्ल्यू रूफची टीम स्पष्टीकरण देण्याबाबतच ही आग कशा प्रकारे लागली, त्यानंतर काय नक्की घडलेलं आणि या ब्ल्यू रूफच्या टीममधनं स्पष्टीकरणाचाच भाग म्हणून हे लाईव्ह आपण सादर करतोय, तर त्यांच्याकडूनच विचारून घेऊया. आपल्यासोबत महेश सर आहे, त्यासोबतच एक्झिक्युटिव्ह अलिशा मॅडम देखील जोडल्या गेलेले आहेत. ब्ल्यू रूफचे टीम आपल्यासोबत आहे. सर, काल रात्री काय घडलेलं? अ, अनेक लोकांकडनं प्रतिक्रिया येतात की ब्ल्यू रूफबद्दल, तर त्याबद्दल एकंदरीत काय सांगाल, काल रात्री काय झालेलं?
कालच्या दिवशी आमच्या ब्लू रूफ क्लबमध्ये एक लॉनमध्ये एक लग्न समारंभाचा कार्यक्रम होता. लग्न समारंभाच्या कार्यक्रमाला बुकिंग घेण्यापूर्वी आम्ही लग्न समारंभ ज्यांचे आहे त्या कुटुंबाकडून आम्ही एक कन्सेंट लिहून घेतो की इथे कुठल्या प्रकारचं मद्यपान करता येणार नाही. त्याचप्रकारे कुठल्याही प्रकारचे फटाके वाजवण्यास आमच्याकडे कम्प्लिटली बंदी आहे. ती बंदी असताना त्या कन्सेंट फॉर्मवर त्यांचे साईन केलेलं असतानासुद्धा त्यांच्या कुटुंबातील लोकांनी, ज्यांचं लग्न होतं त्यांच्या, मला असं वाटतं की त्यांच्या भावानी किंवा त्यांच्या कोणीतरी नातेवाईकांनी तिथे फटाके वाजवले. त्यांना आम्ही विरोध केला होता की त्यांनी आम्हाला सांगितलं की फटाके आम्ही गाडीत ठेवतो, आम्ही वाजवणार नाही. परंतु त्या त्यांनी आमच्या नकळत आम्हाला न सांगता तिथे फटाके वाजवले. तो फटाका एवढा मोठा प्रकारचा फटाका होता की त्या फटाक्यातून एक तर उलटा फटाका लावला, त्याच्यानंतर त्या फटाक्यातून जे ब्लास्ट झालं ते आमच्या मंडपाचं सामान आणि काही डेकोरेशनचं सामान होतं तिथे ते फटाका जळायला लागला आणि त्या फटाक्याने तिथे पेट घेतला, त्याच्यामुळे ती आग लागली. आग लागल्यानंतर आम्ही फायर ब्रिगेडला पाचारण केलं. फायर ब्रिगेड आल्यानंतर साधारण फायर ब्रिगेडने पाऊण तासात एक तासामध्ये ते आगीवर नियंत्रण मिळवलं आणि आग पूर्णपणे विझवली. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे आणि ब्लू रूफ क्लबमध्ये आग लागलेली नसून ब्लू रूफ क्लबच्या पार्किंगमध्ये आग लागलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वारंवार प्रत्येक फॅमिलीला सांगत असतो की इथे कोणत्याही प्रकारचे फटाके लावू नका. आम्ही तिथे त्या प्रकारचे फलकही लावलेले आहेत, त्याच्यामुळे फटाके वाजले जाते. आमच्या अठरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आज हा प्रसंग पहिल्यांदा उद्भवलेला आहे. त्याच्यामुळे फटाके कुठेही लग्न समारंभामध्ये वाजवण्यात येऊ नये असे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
अ, आणि ही अठरा वर्षातली तुम्ही पहिलीच घटना आहे आणि सोशल मीडियावर आपण बघतोय की विविध प्रतिक्रिया उमटल्या जातात, तर त्याबद्दल नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, माहितीचं सविस्तर माहिती घेतल्यानंतर, म्हणजे जी घटना घडली त्याची सविस्तर माहिती घेतल्यानंतर त्याच्यातलं तथ्य काय हे लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. त्या तथ्यानुसार तिथे सोशल मीडियाला प्रतिक्रिया दिल्या पाहिजेत. मुळात ब्लू रूफ क्लबमध्ये आग लागलेली नसून ब्लू ब्लू रूफ क्लबच्या पार्किंग प्लॉटमध्ये आग लागलेली आहे आणि आग लागण्याचं कारण जे आहे ते कुटुंबाने केलेल्या आतिषबाजीमुळे लागलेलं आहे. फटाके वाजवू नका याचं पूर्णपणे त्यांना आम्ही निवेदन दिलेलं असतानासुद्धा त्यांनी आगाऊपणे हे फटाके लावलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या क्लबचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
नक्कीच सरांनी दिलेल्या माहितीनुसार की ब्ल्यू रूफ क्लबमध्ये आग लागली नसून पार्किंग एरियामध्ये आग लागलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी अलिशा मॅडम जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांची देखील बाजू आपण मा-, जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, खूप प्रतिक्रिया येतात की ब्ल्यू रूफ क्लबमध्ये आग लागलेली, आता सरांनी सांगितलं पार्किंगमध्ये आग लागलेली, तर कशा प्रकारचं आपलं पण नुकसान झालं आहे? लोकं असं चुकीच्या पद्धतीने, अ, समजा सूचना देऊन सुद्धा असं जर वर्तन करत असेल तर तुम्ही इतरांना काय सांगाल?
तर अठरा वर्ष झालेत आम्हाला या इंडस्ट्रीमध्ये आणि एटीन इयर्समध्ये हे पहिल्यांदा असं घडतं आहे आमच्या प्रिमायसेसमध्ये. ही चूक टोटली ज्यांचं लग्न कार्यक्रम होतं त्यांची आहे. त्यांना सांगूनसुद्धा त्यांच्याकडून इन रायटिंग आम्ही सुद्धा घेतलेलं आहे, त्यांची साईन पण आहे फॉर्मवर की fire crackers are not allowed within the premises, तरी त्यांनी फटाके लावले ज्यामुळे आग पसरली गेली. तर मी एवढंच सांगेन सर्व ठाणेकरांना की प्लीज जे आपले रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात ते फॉलो करा आणि जे काही रूमर्स चालू आहेत ऑनलाईन सोशल मीडियावर त्यावर जास्ती फोकस नका ठेवू.
काल ही जी घटना घडली तर त्याच्यामध्ये किती प्रकारे फटाके आणले गेलेले आणि कशा प्रकारचा हा नेमका स्फोट होता?
जसं की त्यांनी दोन ते तीन प्रकारच्या पिशव्या भरून फटाके आणलेले, पण जो फटाका ॲक्च्युअली फुटला मोठावाला तो एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की तो आजपर्यंत आम्ही एवढा मोठा फटाका कधी बघितलेला नव्हता. आणि तो फुटल्यानंतर त्याचा जो बॉक्स होता तो बॉक्स आता पोलिसांनी जप्त केलेला आहे, त्याची ती चौकशी चालू आहे. ह्या सगळ्या प्रसंगामध्ये आग विझवण्यासाठी आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. ठाणे महानगरपालिकेचं फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन, तसेच कासारवाडी पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय, त्याच्यानंतर त्यांची पूर्ण टीम आणि आमची स्वतःची जी वर्कर लोकं आहेत तिकडे त्या त्यांनी खूप मदत केली. तर त्यात सर्व टीमचे माझ्याकडून जाहीर आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.